तर ही शेवटची विनंती आहे गृहमंत्री साहेब, तुम्ही यांचा बंदोबस्त करा, अन्यथा लोकसभेप्रमाणे महाराष्ट्रातही तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. नगर शहरामध्ये जी गुंडगिरी वाढलेली आहे, या गुंडगिरीचे परिणाम कुठपर्यंत जाणार आहेत? फिर्यादीला न्याय मिळत नाही, आरोपी जामिनावर सुटले जातात. या संघटनेमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या संघटनेमध्ये जनसंघापासून 7व्या वर्षापासून मी काम करत होतो आणि त्यावेळेला काँग्रेसचं राज्य होतं, त्यावेळेला मार खात होतो. आता केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष सरकार असताना जर आम्ही मार खात असू तर हे आमच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याचं करायचं काय? आम्ही त्यांचा निषेध करतो. मी स्वतः 70-70 71 वर्ष झाली मी काम करतो या संघटनेमध्ये आणि आम्हाला जर संरक्षण मिळत नसेल आणि आरोपीला जर संरक्षण होत असेल तर तो या संघटनेचा उपयोग काय आम्हाला? कशा करता भांडतोय आम्ही? नागरिकांचे संरक्षणाकरता, नागरिकांचे ठेवी मिळवण्याकरता जर भांडत असू आणि जर गृहमंत्री मुख्यमंत्री जर या आरोपींना पाठीशी घालत असतील, लोकप्रतिनिधी जर पाठीशी घालत असेल, या सगळ्यांचा मी आज या निषेध करत आहे. आणि कालच शनिवारच्या दिवशी फिर्यादीला गाडी आडवी घातली आणि त्याला शिव्या देण्यात आलेलं आहे. हे सगळं जर चालू असणार असेल तर आम्हाला या संघटनेचा निषेध करण्याची वेळ आज आलेली आहे. तरी कृपया, तर ही शेवटची विनंती आहे गृहमंत्री साहेब, तुम्ही यांचा बंदोबस्त करा, अन्यथा लोकसभेप्रमाणे महाराष्ट्रातही तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.